एकदम छान. आणि मूवीमध्ये ॲक्च्युली काय आहे की ती जी कन्सेप्ट त्यांनी गेली आजपर्यंत जे मूवी झाल्या त्यापेक्षा एकदम डिफरंट आहे. आणि वडील आणि मुलगी यामधलं नातं आपण बघतो नेहमी. आता मुलीचं आणि वडिलांचं नातं एकदम घट्ट असते. जेवढं ती आईसोबत शेअर नाही करत तेवढं ती वडिलांसोबत शेअर करते आणि वडिलांच्या ती अति जवळ असते, खूप लाडाची असते. आणि या मूवीमध्ये सुद्धा एक वडील आपल्या मुलीसाठी काय करू शकतो हे दाखवलेलं आहे. म्हणजे मुलगी मुलीच्या भविष्यासाठी जर मुलगी आज जर त्याला असं वाटते आपल्या मुलीला जीवनामध्ये पुढे जायचं आहे, काहीतरी वेगळं करायचं आहे, आपण जे आहोत यापेक्षा तिला वेगळं करायचं आहे, तर तो पूर्णतः चेंज होतो. म्हणजे आज एक व्यक्ती नक्सलमधून असतो, नक्षलवादी असतो, त्याची थिंकिंग ती असते, पण आपल्या मुलीच्या भविष्याचा, मुलीची थिंकिंग असते मला पोलीस बनायचं आहे, तो पूर्णतः आपल्या मुलीसाठी चेंज होतो आणि मुलीसाठी वडील काय करू शकतो हे या मूव्हीतून सांगितलेलं आहे. मूव्ही एकदम छान आहे. सर्वांनी म्हणजे मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांनी बघावी ही माझी इच्छा आहे आणि खरंच थम्सअप.
नमस्कार, मी अभिनेत्री रुपाली मोरे. आज अरण्य हा चित्रपट पाहायला आले होते. खरंच खूप सुंदर अशी कथा आहे, स्वीट अँड शॉर्ट स्टोरी आहे आणि मराठी चित्रपट पहिल्यांदाच मी इतकं छान पाहिला, म्हणजे अगदी वेगळी स्टोरी आहे या चित्रपटाची. आणि माझं अशी इच्छा आहे की सर्वांनी हा चित्रपट एकदा थिएटरमध्ये येऊन पाहावा, म्हणजे आमच्या कलाकारांनाही खूप आनंद होतो आणि पुण्यातील बरेचसे कलाकार हे पुण्यातील आहे, त्यामुळं पुणेकरांना विनंती आहे की थिएटरमध्ये येऊन हा चित्रपट बघा आणि मराठी चित्रपटांना साथ द्या.
खूप सुंदर होता आणि सगळ्यात माझा फेवरेट आपला राणादा, आत्ताचा जीवा आणि हार्दिक जोशी, उत्तम कलाकार, मस्त सुपर डुपर हिट मूवी आहे.
सिनेमा आम्हाला खूप आमचा स्वतःचा वाटला, आमच्या मातीतला वाटला.
मी मनू. आज अरण्य चित्रपटाचा प्रीमियर शो बघण्याची संधी मिळाली. एक अत्यंत गंभीर विषय फार प्रभावीपणे यात मांडलेला आहे. नक्षलवादी ही जी काही एक गंभीर समस्या आहे, खास करून विदर्भात गडचिरोली जिल्ह्यामध्ये, त्यावर याच्यामध्ये भाष्य करण्यात आलं आहे आणि चित्रपटाच्या शेवटी अत्यंत सुंदर संदेश देण्यात आलेला आहे. सो माझं हे कळकळीचं आवाहन आहे प्रत्येक मराठी प्रेक्षकाला की तुम्ही नक्की हा चित्रपट बघा आणि त्याला सुपर डुपर सक्सेसफुल करा. हा विदर्भातला इश्यू आहे. मी स्वतः मूळची विदर्भातली, अमरावतीची, त्यामुळे मी या विषयाला खूप रिलेट करू शकते. अर्थात हे अमरावतीत कधी नव्हतं, गडचिरोली जिल्ह्यात होतं, पण ते सगळं काही लहानपणी फार ऐकून होतं या नक्षलवादाच्या गोष्टी. आता त्या बऱ्याच प्रमाणात तो प्रॉब्लेम कमी झालेला आहे, but still I could relate it very well.
नमस्कार, मी शरद पाटील, या अरण्य फिल्मचा प्रोड्युसर. तर आज 19 सप्टेंबर, आज आमचा अरण्य आज रिलीज झाला आहे पूर्ण महाराष्ट्रात, गुजरात, MP आणि कर्नाटकमध्ये. तर आम्ही आज चांगली संकल्पना मांडली की एका बापाची आणि लेकीच्या शिक्षणासाठी जो काही धडपड करतो बाप, त्याच्यावर आपण एक चित्रीकरण केलेलं आहे. माझ्या शेजारी दोन वाघ आहेतच की त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. आणि आम्ही एक संकल्प पण केलेला आहे की एक तिकीट एक झाड, म्हणजे जेवढे तिकीट जातील महाराष्ट्रातनं तेवढी झाडं आम्ही त्या त्या जिल्ह्यात लावू, त्या त्या राज्यात लावू. आम्ही मोजून 4 ते 5 जिल्ह्यामध्ये आम्ही रिलीज केलेलं आहे, राज्यामध्ये रिलीज केलं आहे. तर माझी एकच विनंती आहे की आपल्या प्रेक्षकांनी जवळच्या लांबच्या थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपटगृहात जाऊन बघावा, ही विनंती आहे.
नमस्कार, मी अमोल दिगंबर करंबे, अरण्य चित्रपटाचा लेखक आणि दिग्दर्शक.
तर आज चित्रपट रिलीज होतो, त्याबद्दल
चित्रपट रिलीज होत आहे. ॲक्च्युली प्रत्येक डिरेक्टर किंवा प्रत्येक दिग्दर्शक, लेखक हे स्वप्न घेऊनच तयार होतो. माझा पहिला चित्रपट आहे त्याच्यासाठी आणि प्रेक्षकांचा पण भरपूर साथ आहे. खूप चांगलं वाटतंय. म्हणजे गडचिरोलीपासून पुण्याचा प्रवास, पुण्यापासून मुंबईचा प्रवास आणि तिथून हे चित्रपट बनवणं ॲक्च्युली एक वेगळं टास्क असतो सगळ्यांसाठी, पण ते साध्य झालंय आज. अरण्य चित्रपट हा ॲक्च्युली जंगलातला चित्रपट आहे. सगळेजण म्हणतात अरण्य म्हणजे जंगल, जंगल म्हणजे काय, तर आपल्या जंगल म्हणजे काय, तर जंगल म्हणजे नाते, थरार, नात्यातला दुरावा किंवा हे. आणि आपल्या चित्रपटात जे दिसतंय ते आहे एक बापाच्या आणि त्याच्या मुलीचं रिलेशनशिप, त्याच्या आधारित आपला चित्रपट आहे. ऑफकोर्स त्याला नक्षलिझमचं बॅकग्राऊंड आहे. एक नक्षलाइट बाप आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी कसं काही स्ट्रगल करतो हे आपल्याला या चित्रपटात बघण्यात येणार. चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे. तसेच इंदोर, सुरत आणि बेंगलोर, आपला कर्नाटकामध्ये चित्रपट प्रदर्शित होत आहे. सॉरी, हा, गाणे तुम्हाला जसे चित्रपटामध्ये 3 ते 4 गाणे दिसतील, पण बॅकग्राऊंड म्युझिक आणि याच्यावर आम्ही खूप काम केलंय.
गाणे गाणे की
सो ते तुम्हाला चित्रपटामध्ये दिसणार की किती गाणी आणि कशी आहेत. कलाकारांसोबत अनुभव खूप छान होता, कारण स्क्रिप्टिंग लेवललाच आम्ही जेव्हा त्यांना भेटलो कास्टिंग करताना किंवा कास्टिंग करताना जेव्हा आमचं झालं की याला घ्यायचं, असं करू शकतो, तसं करू शकतो, सो त्या टाइमलाच सगळे एकत्र आले आणि माझी पहिलीच कास्टिंग लॉक झाली असं मला म्हणता येईल. त्यात मी नशिबान होतो आणि इव्हेंच्युअली आमचं ते प्रोसेस सुरू झाली आणि सगळ्यांनी खूप साथ दिली. सगळ्यांनी म्हणजे आम्ही एकत्र येऊन सिनेमा बनवला. प्रेक्षकांना आवाहन करेल की प्लीज नक्की आमचा सिनेमा आता तुमच्यासाठी आम्ही बनवलाय आणि प्रेक्षकांसाठी आम्ही सुपूर्त केलेला आहे. सो सगळ्यांनी सिनेमा बघावा आणि याला पण तेवढंच प्रेम द्या जेवढा तुम्ही बाकी सगळ्या मराठी चित्रपटांना प्रेम देता. Thank you, धन्यवाद.
19 सप्टेंबर आणि 19 सप्टेंबरची आम्ही तर आतुरतेने वाट बघत होतो, तशी प्रेक्षक सुद्धा वाट बघत होते.
कारण की एक आगळा वेगळा सिनेमा येतो, एक वेगळ्या धाटणीचा सिनेमा येतोय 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 असं म्हणत होतो आणि शेवटी तो आलेला आहे आज. म्हणजे बघा, शार येत अंगावरती, कारण की खरंच खूप वेगळा आहे. म्हणजे आपण नेहमी कोकणातलं सौंदर्य बघितलंय, आपण पश्चिम महाराष्ट्रातलं सौंदर्य बघितलंय, अजून वेगवेगळ्या भागातलं सौंदर्य बघितलंय, पण गडचिरोली आणि चंद्रपूर या कोर भागातलं सौंदर्य काय आहे हे तुम्हाला या अरण्य सिनेमातून दिसणार आहे. आणि ऑफकोर्स जशी मोहीम आहे एक तिकीट एक झाड, ती सुद्धा सुरू ठेवलेली आहे. म्हणजे आज जेवढी तिकीट जातील तेवढी झाडं लागणार आहेत. म्हणजे अरण्याची सुरुवात आता खऱ्या अर्थाने 19 सप्टेंबर पासून सुरू झालेली आहे. आणि ऑफकोर्स आता मी सिनेमाबद्दल काही बोलणार नाहीये. तुम्हाला ट्रेलर, टीजर, गाणी तुमच्या समोर आलेली आहेत, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज आला असेल हा सिनेमा कसा आहे. पण मी सांगेन की हा सामाजिक विषय पण आहे, त्याचबरोबर आत्ताच्या पिढीला शिक्षणाचं महत्व काय, आई वडिलांचं महत्व काय, किंवा आई वडील आपल्या मुलीसाठी आपल्या मुलांसाठी काय काय करतात, किंवा एक फळी शिकली शिक्षणाची की अख्खं घर कसं शिकलं जातं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे अरण्य. माझा जीवा जीवा हे नावाचं कॅरेक्टर आहे. जिजा या मुलीचा मी बाप आहे आणि एक बाप मुलीसाठी काय काय करू शकतो, तो नक्षल आहे, पण नक्षल असून तो त्याच्यासाठी काय काय करू शकतो आणि कोणत्या थराला जातो याची कहाणी म्हणजे अरण्य आहे. सो त्यामुळे एक वेगळा पद्धतीचा सिनेमा मी का म्हणतो, कारण की असं नक्षल किंवा हे म्हटलं की लगेच मारकाट येतं, रक्तपात किंवा भांडण, तंटा किंवा विरोध हेच फक्त डोळ्यासमोर येतं. ते सगळं नसून लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सगळे सिनेमा बघू शकतात, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये नात्यांचा सिनेमा आहे, हा विचारांचा सिनेमा आहे, ही जंगलाची कथा आहे. आणि ऑफकोर्स मी सुद्धा जे पात्र करतोय ते सुद्धा जंगलातलं आहे आणि जसं जंगल असतं तसेच त्याचे हावभाव आहेत, तसाच तो आहे, शांत पण ठाम. त्यामुळे असं एक वेगळ्या प्रकारचं पात्र करायची संधी मला मिळाली. प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने हा सिनेमा बघा, कारण मराठी सिनेमा हा आपला सिनेमा आहे, तो मोठाच आहे आणि तो अजून मोठा करण्याची ताकद फक्त आणि फक्त मायबाप प्रेक्षकांकडे. आणि म्हणजे आम्ही म्हणालो ना की आमचा एक उपक्रम होता की इथे तुम्ही अरण्य बघत असाल आणि तिथे नवीन अरण्यामध्ये तुमच्या नावाचं झाड लागलेलं असेल आणि ते फक्त झाड नुसतं नावापुरती लागणार नाहीये, तर ते जिओ टॅगिंग होणार आहे, वन विभाग खातं जे आहे त्याचं संगोपन करणार आहेत. त्यामुळे नुसते आपण झाडाच्या कुंड्या देतो आणि सांगतो की आम्ही तुम्हाला झाड दिलं तर असं नाहीये, तर तुमच्या नावाचं झाड हे रोज म्हणजे आमच्या प्रोड्युसरकडे दिवसाची किती तिकीट आहेत, किती जाणार आहेत हे त्यांच्याकडे आढावा येणारच आहे. तो आढावा ते वन विभाग खात्याला देणार आहेत आणि तशी तशी झाडं त्या त्या जिल्ह्यामध्ये लागायला सुरुवात होणार आहे.
नमस्कार. चिन्ना पुंगाटी नावाचं कॅरेक्टर आहे माझं. आता ते चिन्ना पुंगाटी काय आहे, चिन्ना नाव का आहे आणि पुंगाटी आडनाव हे तुम्ही कधी ऐकलं नसेल, पण त्या भागात अशी आडनावं असतात आणि ते कॅरेक्टर मला जेव्हा ऐकवलं तेव्हाच मजा आली की अरे हे काहीतरी वेगळंच आहे आणि पहिल्यांदा खलनायक म्हणून समोर येतोय. तर ते एक वेगळं काय म्हणतात शिवधनुष्य उचललंय मी. आता प्रेक्षक ठरवतीलच कसं वाटतंय ते काम. हा, नाटकांमध्ये काय शक्यतो आपण कमर्शियली कॉमेडी नाटकं करतो, त्या कॉमेडी तिथे जास्त गेली, इथं खलनायक पहिल्यांदा करतोय, ती वेगळी मजा आहे. पण मला एक सांगावं असं वाटतं की आज पिंपरी चिंचवडमध्ये आमचे 3-4 शो हाऊसफुल गेले, पुण्यामध्ये एक शो हाऊसफुल गेले, जळगाव धुळेमुळे शो हाऊसफुल गेले. तर प्रेक्षकांचा जो प्रतिसाद मिळतोय आपल्याला ते बघून खूप छान वाटतंय. आणि जे आम्ही मोहीम राबवली सगळ्यांनी एक सामाजिक कार्यतर्फे, ते एक तिकीट एक झाड, तर ते पण लोकांना खूप आवडतंय. तर लोक आवर्जून आम्हाला फोन करतात आहे की तुम्ही आम्ही तिकीट काढतो, तुम्ही झाडं लावा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही ग्रुप ग्रुपनी येतो आणि खूप मजा येते. आणि जे एक म्हणतो ना, ते प्रीमियर झाल्यानंतर किंवा प्रीमियरच्या दिवशी एका कलाकाराला जो आनंद हवा असतो तो आज आनंद आम्हाला सगळ्यांनाच मिळतो अख्ख्या टीमला. आणि मी खूप खूप आभारी आहे आमचे शरद पाटील सर, आमचे प्रोड्युसर, आणि अमोल करंबे सर, आमचे डिरेक्टर, ज्यांनी मला ही संधी दिली.
नमस्कार, मी रितिका पाटील. मी या मूवीमध्ये एका छोट्या मुलीचा रोल करते आणि ही माझी फर्स्ट मूवी असं म्हणता येईल, कारण ज्या मूवी झाल्या आहेत त्या अजून रिलीज नाही झाल्या, होतील अजून काही बाकी आहेत, काही झाल्या आहेत, पण ही जी मूवी आहे ती खूप वेगळी आहे आणि एका बापाची एका मुलीबद्दलची शिक्षणाची धावपळ आहे ह्यात. आणि मूवी बघण्यात थोडंसं इमोशनल पण होतं, पण मूवी एकदम भारी आहे. आणि मी जेव्हा ऐकली होती ही स्टोरी, जेव्हा सगळे आले डिरेक्टर वगैरे, तेव्हा खरंच मला खूप आवडली, म्हणून मी आहे, नाही तर मी नसतेच.